निराधार आश्रम, अनाथ आश्रम तसंच वंचितांची शाळा अशा अनेक संस्थांना आस्था रोटी बँकेच्या वतीनं श्री गणेश मूर्तींचं वितरण करण्यात आलं. आस्था रोटी बँक आणि आस्था फाउंडेशन सोलापूर या समाजोपयोगी संस्था नेहमीच विविध उपक्रमांद्वारे गरजूंना मदतीचा हात देत असतात. यंदाच्या गणेशोत्सवात संस्थेनं एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतलाय. सोलापुरातील अंध, अपंग, HIV ग्रस्त, निराधार आश्रम, अनाथ आश्रम तसंच वंचितांची शाळा अशा अनेक संस्थांना यंदा गणेश मूर्तींचं वाटप करण्यात येणार आहे. सण उत्सवाचा आनंद उपभोगता येत नाही अशा वंचित घटकापर्यंत उत्सवाचा उत्साह पोहोचवणं हा या उपक्रमामागचा हेतू आहे. मूर्ती वाटप कार्यक्रम चौडेश्वरी मंगल कार्यालयात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सुधाकर इंगळे महाराज, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, पहिल्या नंदीध्वजाचे मानकरी राजशेखर हिर्याब्बू, रायलिंग चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट अध्यक्ष गुरुनाथ निंबाळे, साधना सांगवी, अमित काबडे, अमर म्हेत्रे, कसबा गणपती मंडळाचे उत्सवाध्यक्ष बाळासाहेब मुस्तारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संस्था चालकांना गणपती मूर्तीचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आस्था रोडी बँकेचे सदस्य पुष्कर पोकाळे, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, श्रद्धा अध्यापक, संपदा जोशी, नीता आकुर्डे, अनिता तालिकोटी, विनोद भोसले, प्रकाश डोंगरे, स्नेहल वनकुद्रे, सुरेखा पाटील, स्नेहा मेहता, प्रतीक्षा लोखंडे, श्रीदेवी पाटील, सविता जोशी, विजयालक्ष्मी सिंदगी, वंदना सिंगम, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, अविनाश माचिरला, विजय चंचुरे आदी सदस्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं तर आभार ज्योत्स्ना सोलापूरकर यांनी मानले.
मध्ये सगळ्याकडे बघत असतो. 365 दिवसामध्ये 365 दिवस सगळ्यांनी कार्य करतात. गेल्या वर्षी माझ्या हस्ते शिवराम मंगल कार्यामध्ये गणपती वाटप झाला होता. ते प्रत्येक ह्याच्यामध्ये बघत होतं, म्हणजे या जो आस्था फाउंडेशन जो संस्थापक जे आहेत किंवा ते सर्व कार्यकर्ते जे आमचे चंचल साहेब आहेत, इतकं सुंदर काम करतात की त्यांचं जेवढं कौतुक करणं तेवढं कमी आहे. त्याप्रमाणे मी त्या सिद्धरामचरणी प्रार्थना असं करतो की त्यांचं उत्तरोत्तर असंच भरभराटी जावं.
आस्था फाउंडेशनचं काम सुरू आहे. खरोखरच या ब्रीदवाक्याला साजेसे काम फाउंडेशनच्या वतीने होत आहे. आता मॅडमनी जे सांगितलं ते अगदी तंतोतंत खरं आहे. प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव जे वंचित आहेत त्यांना आधार देण्याचं काम खऱ्या अर्थानं आस्था फाउंडेशन करत आहे. आणि हे सगळं करताना त्यांचा कुठलाही डावलव नसतो, गाजावाजा नसतो. कधी ते कुठल्या वृत्तपत्राला बातम्या पण देत नाही. मी त्यांना मध्यंतरी एकदा म्हणलं, तुम्ही एवढं चांगलं काम करताय, त्याचं काम लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, तुम्ही एखादं कोणाला तर सोपवा प्रसिद्धीचं काम. पण ते प्रसिद्धीच्या कधी मागं लागत नाही. त्यांचं त्यांचं 365 दिवस काम सुरू असतं. खरोखरच वंचितांना न्याय देण्याचं खऱ्या अर्थानं काम आस्था फाउंडेशन करत आहे.